हो, मध्ये वडूल आलते तेव्हा राजसाहेबांना भेटलो, मध्ये शर्मिला ताईला ताईंना भेटलो तेव्हा सांगितलं तुम्ही एक व्हा ना, नुसते हसत्यात, बोलत नाही काय, त्याच्यामुळं आम्ही थोडं ना नाराज आहे. भाजपचेच लोक म्हणतात आम्हाला मुता येत नव्हतं पण ह्यांनी शिकवलंय आणि हीच आमच्या ही करायला लागली, उलटी टांगडी करायला लागली, म्हणून आम्हाला वाईट वाटतं. मी अख्ख्या महाराष्ट्रात फिरणार बघा. शिंदे साहेब नुसते गुवाहाटीला गेले, अरे गुवाहाटीपासून चार हजार किलोमीटर गाडी पुढे गेली. गुवाहाटीपासून शिवसागर, डिब्रुगड, तिनसुकिया, नागालँड, भूतान, भूतानला जाऊन आली. सगळी नेपाळी लोक आहे. एकदा पाहिलं तर सहा महिने जेवायची नाही, पण असली लोक तिथं मला भेटले. म्हणजे बाल ठाकरे को जानते क्या, बाल ठाकरे बहुत बडा आदमी बनले. बघा तिथं म्हणली नेपाळी भूतानला.
नमस्कार, loksatta live मध्ये आपलं स्वागत. आपण सध्या आहोत दादरच्या छत्रपती शिवाजी पार्क मैदानाजवळ. आज शिवसेना ठाकरे गटाचा परंपरेगत चालत आलेला dasara melava पार पडणार आहे. या दसरा मेळाव्यासाठी दरवर्षी राज्यभरातून शिवसैनिक या ठिकाणी दाखल होतात. आपण काही शिवसैनिकांशी संवाद साधणार आहोत जे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. गेली अनेक वर्ष ते या दसरा मेळाव्याला हजेरी लावत आहेत आणि यंदाचा दसरा मेळावा अर्थातच खास आहे, कारण यंदाच्या दसरा मेळाव्यात जे आपण पाहतोय की या परिसरात जे बॅनर्स लागलेले आहेत त्यामध्ये राज ठाकरेंचा देखील फोटो दिसतोय आणि त्या निमित्ताने यंदाच्या दसरा मेळाव्यात uddhav thackeray काय बोलतील याची उत्सुकता आहेच. पण तत्पूर्वी आपण इथे दाखल झालेल्या शिवसैनिकांशी संवाद साधणार आहोत की त्यांच्या भावना काय आहेत.
माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव माझं गाव आहे. गेली तीस वर्षापासून आता मी केसनमध्ये राहतो, पण गेली तीस वर्षापासून मी ही बाळासाहेबांची गाडी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतो. अयोध्येमध्ये उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावं म्हणून दोन वेळा रामाची प्रार्थना केली आणि दोन्ही वेळा म्हणजे मुख्यमंत्री झाले उद्धव साहेब. आम्हाला लई आनंद वाटला. आता राजसाहेब बी मुख्यमंत्री व्हावं अशी महाराष्ट्राची इच्छा आहे. आणि आजची बी ही घटना की सगळे महाराष्ट्राची जनतेची इच्छा आहे की उद्धव साहेब राजसाहेब घोषणा करावं त्यांनी एकत्र होऊन, तर अक्षरशः सोन्याचा पाऊस पडन म्हणून शिवसेनेचा उत्सव आहे. आणि गेली तीस वर्षापासून मी हे आमच्या वडगाव शिरीमध्ये एक शिवसैनिक आहे, ज्या वडगाव शिरीचा जळगावचा आहे ते खानदेशचा, पण भास्कर पुरुषोत्तम जा चोपडे साहेब पूर्ण गाडी जेव्हा आहे संपूर्ण लाईट गाडीची लाईट लावून संपूर्ण गाडीची लाईट बाळासाहेबांमुळं ती करून देतात गाडीला लाईट लावून. आणि पूर्ण खर्च आमचे केसनंद गावची म्हणजे भूषण आहे दिली सरपंच मिलिंद नाना हरगुडे, एस पी हरगुडे, संतोष पोपट हरगुडे हे सुद्धा म्हणजे मला गाडीला सहकार्य आत्तापर्यंत करत असतात की कुठे जाऊ द्या तुम्ही, उद्धव साहेब जिथे सभा असून तिथं मला सांगतात की तुम्ही जावा, ते त्याच्यामुळं मी हे नाही करतो. आणि आदर्श सरपंच आहे आमचे वैभव तेव्हा
यंदाच्या दसरा मेळाव्यातून काय अपेक्षा आहे? uddhav thackeray काय घोषणा करतील महत्त्वाची वाटते?
तर आम्हाला वाटतं की म्हणजे आज युतीची घोषणा करावंच. मी आता मागं राजसाहेबांना भेटलो, हो मध्ये वडूल आलते तेव्हा राजसाहेबांना भेटलो, मध्ये शर्मिला ताईला ताईंना भेटलो तेव्हा सांगितलं तुम्ही एक व्हा ना, नुसते हसत्यात, बोलत नाही काय, त्याच्यामुळं आम्ही थोडं ना नाराज आहे. पण आज जेवढे शिवसैनिक आलेत ना, ह्यांचा उत्साह आहे, ह्यांना वाटतं शंभर टक्के आज युती व्हायलाच पाहिजे. मग मी बी बाळासाहेबांची पूजा करूनच आलो आहे. माझ्या बायकोनी, पोरांनी, माझी दोन मुलं आहेत तुम्हाला माहिती आहे, एकाच नाव राज, एकाच नाव उद्धव. अक्षरशः uddhav thackeray मुख्यमंत्री असताना उतरून भेटायला आले ते खाली. बघा, मला स्वतः सांगितलं, म्हणजे मोहन फोटो कॉल असतात, मला उतरता येत नाही, पण मी तुझी गाडी, मी म्हणलं तुमची गाडी ती माझी नाही, म्हणून तुम्ही आला. मग सगळ्यांनी पूजा केली, माझ्या म मंडळींनी, जावाईनी, मुलींनी सगळा. आणि अक्षरशः पूजा करून म्हणले जावा, आज युती शंभर टक्के होणारच. आमची मुलगी तर स्वाती चौधरी आणि जावाई संजय चौधरी, ही तर मला शंभर टक्के युती होणारच, तुम्ही तसा पप्पा येणार नाही. मग आता सगळी वाट बघतो आम्ही की हो. आणि रात्री आम्ही एक शाखेमध्ये आलतो, हे बघा या ही शाखा आहे बघा, ह्यांनी सुद्धा आम्हाला म्हणले युती शंभर टक्के युतीची घोषणा करून आम्हाला सांगा या तुम्ही, म्हणून ह्यांनी रात्री जेवण तिथं झोपायची सोय केली आमची. बघा ह्यांनी बी कारल्याला पाऊस येतो, हे बघा ह्यांनी बी आम्हाला जेवायला, हे अशोक दशरथ मसोळकर आणि त्यांचा मुलगा रोहित मसोळकर, ह्यांनी सुद्धा जेवण बिवण करून म्हणले जायचं, पण युतीची घोषणाच करून या तुम्ही. मग तसं आता आम्हाला जाऊच ना, जेवढे शिवसैनिक आहे ना ह्यांच्या आशीर्वादाने ही घोषणा व्हायला पाहिजे, ही लई कळकळीची विनंती.
आपली काय भावना?
माझं नाव उद्धव Mohan Yadav आहे. मी किसनन गावातून आलेलो आहे आणि बाळासाहेबांचा हा रथ संपूर्ण भारतात आता फिरणार आहे. आणि साहेबांना भावी पंतप्रधान माय नावच लिहिलं आहे की साहेबांनी मला सांगितलं आहे की कुठल्या राज्यात प्रवेश करायचा आहे, कुठल्या दौरा करायचा आहे, मला अगोदर पहिलं सांग आणि नंतर मी तुझ्या घरी स्वतः येणार आहे. साहेब यांना भेटण्यासाठी, वडिलांना भेटण्यासाठी खास येणार आहे सहा महिन्यांनी. आणि आल्यानंतर तिथे एक दिवस थांबणार आहे, काही राज्यांचा द- सगळं प्रवेश दौरा बी जरा आखणार आहे आणि साहेब कौतुक बी करणार आहे. साहेबांनी सांगितलंय की आता पुढ बाळासाहेबांच्या मुलाला चॅलेंज करायला लागले आणि इतक्या दिवस हेच म्हणायचे की भाजप पक्ष असा पक्ष आहे की नुसतं लोकांना, जे लोक भ्रष्टाचारी आहे यांनाच फक्त ओढून घ्यायचं, हा भाजप लोकांचा फंडा आहे पहिल्यापासून. आणि दुसरं काय नाही, आणि नुसतं बाळासाहेबांचं नाव घ्यायचं आणि पुढे जायचं. बाळासाहेबांच्या नावाचा फक्त अर्थ कोणाला कळला? अटल बिहारी वाजपेयीजी, सुषमा स्वराज, वरुण गांधी, पुन्हा आपले अं, काय ते प्रमोदजी महाजन, गोपीनाथराव मुंडे, अशा लोकांना कळलं की बाळासाहेबांची काय पावर आहे. दिल्लीत काय असतं, दिल्लीत नाही देशात बी, अमेरिकेत जॉन फर्नांडिस ते केंद्रीय मंत्री होते, ते एकदा गेले ते अमेरिकेला, पण बाळासाहेबांचं पासपोर्टवरती नाव असल्यामुळं त्यांना येसच नो विचारलंच नाही. असा दबदबा बाळासाहेबांचा होता. पण भाजपवाल्यांना बाळासाहेबांची किंमत कळलेली नाही. ह्यांनी फक्त बाळासाहेबांच्या नावावरती करोड रुपये कमावले, अब्जपती झाले. आणि फक्त बाळासाहेबांचं नाव आत्तापर्यंत एकोणीसशे सहासष्ट पासून किती खासदार, आमदार, मंत्री माझ्याकडे लिस्ट आहे, आता कमी दाखवाय हा, पण ह्या लोकांनी सगळे सोडून गेले, पण शिवसेना कधी संपणार नाही. आणि बाळासाहेबांची शिवसेना तर संपवाय जन्माला यावं लागेल. असे का लाखो करोडो शिवसैनिक इथं अवश्य नेहमी येणार आणि यांच्या आशीर्वादानेच पुढे शिवसेना चालत राहणार आणि बाळासाहेबांचा रथ बी लाखो करोडो लोकांच्या घरात चालत राहणार. आणि उद-, राजसाहेबांना बी ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री स्वतः उद्धव साहेबच करणार.
मुख्यमंत्री करणार बस.
आणि साहेबांचा आता काही पंतप्रधानाचा माणूस आहे, त्यामुळे साहेब माझ्या घरी आल्यानंतर साहेबांशी थोडं च- सविस्तर चर्चा होणार आहे. आणि साहेबांचा बी कॉल डायरेक्ट असल्यामुळं सगळेच मला साहेब, आणि त्यात उसापेक्षा माणूस लय गोड आहे मला माझा, म्हणून माझं कौतुक करते साहेब.
नेहमी साहेब आम्हाला कधी मला फोन उचलतात, फोन केला का म्हणतात मोहन बोल, हां पहिले उद्धव साहेब असे म्हणतात, म्हणून आम्हाला कौतुक वाटतं.
आणि
आम्ही एकच ठरवलंय, साहेब तुम्ही दिल्लीत जावा आणि मोदीच्या खुर्चीवर बसा, अशी तुमची म्हणजे प- हे आहे सांगा. पण राजसाहेबांना इथे मुख्यमंत्री करा आणि महाराष्ट्रामध्ये सुखाने समाधानाने राहायचं असेल तर राजसाहेबच करू शकतात. ही बार्गेनचं कोणाचं काम नाही. हां, ही भाजपवाले लय नावं ठेवतात, हे लोक सगळी पाया पडायची ह्यांना. आता मला ला लाज वाटते तुमच्यासमोर सांगायला. बरेचसे लोक म्हणतात, आमचे भाजपचेच लोक म्हणतात आम्हाला मुता येत नव्हतं पण ह्यांनी शिकवलंय आणि हीच आमच्या ही करायला लागली, उलटी टांगडी करायला लागली, म्हणून आम्हाला वाईट वाटतं. मी अख्ख्या महाराष्ट्रात फिरणार बघा. शिंदे साहेब नुसते गुवाहाटीला गेले, अरे गुवाहाटीपासून चार हजार किलोमीटर गाडी पुढे गेली. गुवाहाटीपासून शिवसागर, डिब्रुगड, तिनसुकिया, नागालँड, भूतान, भूतानला जाऊन आली. सगळी नेपाळी लोक आहे. एकदा पाहिलं तर सामान्य जेवायची नाही, पण असली लोकं तिथं मला भेटले. म्हणजे बाळ ठाकरे को जानते क्या, बाळ ठाकरे बहुत बडा आदमी बनले बघा. तिथं म्हणली नेपाळी भूतानला, आणि तिथं मी नाव गाजवलं. इकडे कन्याकुमारीला गेलतो, मध्ये कर केरलाला गेलो, कोचीनला गेलो, ही गाडी अयोध्याला गेली, दिल्लीला गाझियाबाद, बुलंदशहर, अलीगड, खुर्च्या, यू पीमध्ये बी कायम लखनौ, झाशी, कानपूर संपूर्ण फिरतो मी सांगा. आता इकडे गुजरातला जाणार आहे बघा, सुरती, सोमनाथ, राजकोट, भावनगर, द्वारका, कंडला, कंडल्याला नेणार आहे गाडी. मला म- फक्त वाटतं शिवसेना वाढव, पण ही लोकं नाव ठेवतात ना, ही लय वाईट वाटतंय. हां बघा, अक्षरशः एक दिवस पेपरला बातमी आली की उद्धव साहेबाला मुंबईत फिरून देणार नाही. पेपर घेतल्या घेतल्या डोकं गरम झालं माझं, काय करावं म्हणलं, यांना गोळ्या घालावं काय करावं. पण खाली वाचलं, कोण म्हणतं हे नारायण राणे. मग बाळासाहेब तर काय म्हणायचे ना, बोल नारे बोल नारे, म्हणून मी गाडी लिहिलं, बोल नारे मुंबई कोणाची, एका पाठीवर लिहिलं नारोबा काय बघता रागाने, पंजा मारला वाघाने. ही गाडी घेऊन मी कणकवलीत गेलतो. तिथले एस पीची म्हणजे फाटली होती असं म्हणावं लागेल. एस पीने मला अडवलं, अडवल्यानंतर दहा दहा पी आय धरतात, पी आय धरतात आणि पी आय विचारतात, हे कोणी सांगितलेलं म्हणलं बाळासाहेबांनी. अरे म्हणले भडवे, ती एस पी म्हणले मला ते कणकवलीचे, भडव्या ही गाडी जर नारायण राणेंनी पाहिली तर गाडी सगळं तुला जाळून टाकीन. त्यांना विचारलं मी काय म्हणलं, अहो म्हटलं गाडीला हात लावला तर पेपरला बातमी येईन, नारायण राणे ठार मोहन फरार.
तर ही होती Mohan Yadav या शिवसेनेच्या निष्ठावंत शिवसैनिकाची भावना. uddhav thackeray पंतप्रधान आणि raj thackeray मुख्यमंत्री अशी भावनाही त्यांनी व्यक्त केली आहे. काहीशी उत्सुकता, आक्रोश अशा एकदम पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आज uddhav thackeray नेमकं काय बोलतील या दसरा मेळाव्यात हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरेल.